नमस्कार, मी मानसी गोठणकर. आज आपल्याला माझी वसुंधरा अभियान फाय पॉईंट ओच्या पोर्टलवर आपली मूलभूत माहिती अपडेट कशी करायची हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. माझी वसुंधरा अभियान फाय पॉईंट ओच्या पोर्टलवर आपली मूलभूत माहिती भरून अपडेट करण्यासाठी तुमच्या वेब ब्राउझर गुगलवर माझी वसुंधरा अभियान लॉग इन टाईप करून सर्च करा. लॉग इनवर क्लिक करा. इथे तुम्हाला माझी वसुंधरा अभियानचे M I S log in page दिसेल. यात आपले युजर, पासवर्ड आणि योग्य कॅप्चा कोड टाकून साइन इनवर क्लिक करा. आता आपल्या स्क्रीनच्या उजव्या बाजूला सेटिंगच्या बाजूच्या डाऊन ॲरोवर क्लिक करा. इथे प्रोफाईलवर क्लिक करा. या पेजवर तुम्हाला तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची मूलभूत माहिती भरायची आहे. इथे तुम्हाला तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे इंग्रजी आणि मराठीमध्ये नाव टाईप करायचे आहे. त्यानंतर तुमच्या लोकल बॉडीचा प्रकार म्हणजेच नागरी किंवा ग्रामीणपैकी एक पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांची कॅटेगरी म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतपैकी एक निवडायचे आहे. तुमची स्थानिक स्वराज्य संस्था अमृत शहर गट असल्यास तसे सिलेक्ट करायचे आहे. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेनी रुरल हा पर्याय निवडून कॅटेगरीमध्ये ग्रामपंचायत हा पर्याय निवडायचा आहे. त्याखाली तुम्हाला तुमच्या स्थानिक संस्थेची दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या, सध्याची लोकसंख्या आणि तुमच्या स्थानिक संस्थेतील घरांची एकूण संख्या नमूद करायची आहे. आपण इथे पाहू शकतो की आपण नमूद केलेल्या लोकसंख्येनुसार आपल्याला ठराविक लोकसंख्या गट दिसेल. त्यापुढे आपल्याला आपल्या स्थानिक संस्थेचा अधिकृत आणि योग्य ईमेल I D नमूद करायचा आहे. लक्षात घ्या, हा ईमेल I D योग्य असणे गरजेचे आहे, कारण स्थानिक संस्थेशी केला जाणारा पत्रव्यवहार, अभियानाशी संबंधित माहिती याच ईमेल I डीवर पाठवण्यात येईल. पुढील भागात तुम्हाला तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेची माहिती भरायची आहे. त्यात सगळ्यात आधी तुमच्या गावाचे किंवा शहराचे एकूण क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये नमूद करा. त्यापैकी शेतजमीन असलेली जमीन हेक्टरमध्ये नमूद करा. त्यानंतर तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेतील एकूण अंगणवाड्या आणि शाळांची संख्या, एकूण सार्वजनिक इमारती, रहिवाशी आणि शासकीय इमारतींची संख्या नमूद करा. तुमच्या स्थानिक संस्थेत कार्यरत स्थितीत असलेल्या बायोगॅस संयंत्रणाची संख्या नमूद करा.
कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये तुम्हाला तुमच्या स्थानिक संस्थेच्या प्रमुख अधिकाऱ्यांची माहिती भरायची आहे. इथे तुम्हाला त्यांचे नाव इंग्लिश आणि मराठीमध्ये नमूद करायचे आहे. त्यांचे पद आणि त्यांच्या अधिकृत फोन नंबर आणि ईमेल I D नमूद करायचा आहे आणि त्यांची नियुक्त झालेल्याची तारीख नमूद करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या स्थानिक संस्थेच्या नोडल अधिकाऱ्याची माहिती भरायची आहे. इथे त्यांचे नाव, पदनाम, अधिकृत email I D, phone number आणि व्हॉट्सॲप नंबर नमूद करायचा आहे. जर तुम्ही लोकल बॉडीच्या प्रकारामध्ये अर्बन, शहरी हा ऑप्शन निवडल्यास कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये तुम्हाला तुमच्या स्थानिक संस्थेच्या प्रमुख अधिकाऱ्यांची माहिती भरायची आहे. तसेच तेथील नोडल अधिकाऱ्यांची देखील माहिती भरणे अनिवार्य आहे. जर तुम्ही रुरल, ग्रामीण हा ऑप्शन निवडल्यास स्थानिक स्वराज्य संस्थेचा प्रमुख अधिकारी म्हणजे ग्रामसेवकाची माहिती येथे भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला नोडल ऑफिसर म्हणून ग्रामीणमध्ये ग्रामपंचायतीने नेमलेल्या नोडल अधिकाऱ्याची माहिती भरायची आहे. शेवटच्या भागात तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अधिकृत वेबसाईट, फेसबुक व इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनलची लिंक नमूद करायची आहे. सगळी माहिती भरून नीट तपासून झाल्यावर अपडेट या बटनवर क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे आपण आपल्या स्थानिक संस्थेची मूलभूत माहिती भरून अपडेट करू शकतो. धन्यवाद.